Hello everyone, welcome back to our channel. डायबिटीसच्या पेशंटनी योग्य प्रकारचे डायट घेणं अतिशय महत्त्वाचे असते. योग्य डायट घेतल्याने डायबिटीस पेशंट त्यांच्या रक्तातील साखरेची पातळी अतिप्रमाणात वाढण्यापासून टाळू शकतात. आणि आज आपण डायबेटिक फ्रेंडली लेग्युम्स म्हणजे डाळी कोणत्या आहेत हे जाणून घेणार आहोत. त्याचप्रमाणे या डाळी अशा कोणत्या कारणाने डायबेटिक फ्रेंडली मानल्या जातात हे सुद्धा डिस्कस करणार आहोत. So let's discuss the amazing health benefits of legumes. आज आपण सगळ्यात पहिला फॅक्टर जो डिस्कस करणार आहोत तो म्हणजे ग्लायसेमिक इंडेक्स. ग्लायसेमिक इंडेक्समध्ये एखादा पदार्थ खाल्ल्यानंतर किती वेळात आणि किती लवकर रक्तातील साखरेची पातळी वाढणार आहे याचे प्रमाण आपल्याला ग्लायसेमिक इंडेक्सवरून काढता येते. त्यामुळे डायबेटिक पेशंट्सनी डाएट प्लॅन करताना वेगवेगळ्या पदार्थांचा ग्लायसेमिक इंडेक्स काय आहे हे जाणून घेणे महत्त्वाचे असते. वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी आणि लेग्युम्स हे एक लो ग्लायसेमिक इंडेक्स फूड आहे. त्यामुळे अशा प्रकारचे पदार्थ जेवणात घेतल्याने पेशंटच्या रक्तातील साखरेची पातळी एकदम लवकर वाढत नाही. याचे चांगले उदाहरण म्हणजे मूग डाळ. मूग डाळीचा ग्लायसेमिक इंडेक्स हा पंचवीस असतो, तर मसूर डाळीचा ग्लायसेमिक इंडेक्स हा तीस ते पस्तीस असतो. तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की चना डाळीचा ग्लायसेमिक इंडेक्स हा फक्त आठ असतो. त्यामुळे चना डाळ ही डायबिटीसच्या पेशंटसाठी सुपर फूड म्हणून मानल्या जाते. तुम्हाला जर ग्लायसेमिक इंडेक्स म्हणजे काय हे जाणून घ्यायचे असेल तर त्यावरची संपूर्ण माहिती माझ्या चॅनलवर अवेलेबल आहे. आज दुसरा फॅक्टर आपण जो डिस्कस करणार आहोत तो म्हणजे प्रोटीन्स. लेग्युम आणि वेगवेगळ्या डाळींमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतात. ज्यांना डायबिटीज असतो त्यांनी कार्बोहायड्रेट आणि प्रोटीन हे योग्य प्रमाणात घेतले पाहिजे. प्रोटीनयुक्त पदार्थ योग्य प्रमाणात खाल्ल्यामुळे कार्बोहायड्रेट युक्त पदार्थांचे ॲब्सॉर्प्शन स्लो होते. त्यामुळे प्रोटीनयुक्त पदार्थ कार्बोहायड्रेटयुक्त पदार्थांमध्ये मिक्स केल्यामुळे ओव्हरऑल ग्लायसेमिक इंडेक्स कमी होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे डाळींमधील आढळून येणारा प्रोटीन हा प्लांट बेस्ड प्रोटीन असल्यामुळे त्याचा फायदा हार्ट हेल्थ मेंटेन करण्यासाठी सुद्धा होतो. बऱ्याचशा अशा सायंटिफिक स्टडीजमध्ये असे आढळून आले आहे की शंभर ग्रॅम कुक्ड म्हणजेच शिजवलेल्या डाळीमध्ये आठ ते पंधरा ग्रॅम प्रोटीन असतात. त्यामुळे हा एक मॉडरेट लेवलचा प्रोटीन सोर्स आहे. या सर्व बेनिफिट्समुळे शक्यतोवर जेवणात वेगवेगळ्या प्रकारच्या डाळींच्या पदार्थांचा समावेश आपण करायला पाहिजे. यानंतर डाळी किंवा लेग्युम्सचा तिसरा बेनिफिट पाहणार आहोत तो म्हणजे फायबर्स. लेग्युम्स आणि डाळी ह्या फायबर्सचा एक्सलंट सोर्स आहे. डाळींमध्ये सोल्युबल आणि इनसोल्युबल असे दोन्ही प्रकारचे फायबर्स आढळून येतात. वेगवेगळ्या डाळींमध्ये आढळून येणारे सोल्युबल फायबर पर्टिक्युलरली आपल्याला आपल्या शरीरासाठी उपयोगाचे असतात, कारण त्यामुळे आपले डायजेशन स्लो होते आणि कार्बोहायड्रेटचं ॲब्सॉर्प्शन बॉडीमध्ये कमी होते. या सर्वाचा उपयोग आपल्याला ब्लड शुगर लेवल रेग्युलेट करण्यासाठी, त्याचप्रमाणे अतिप्रमाणात वाढण्यापासून अवॉइड करण्यासाठी उपयोगात येऊ शकतो.
या सगळ्या कारणांमुळे फायबरयुक्त पदार्थ हे इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी वाढवण्यासाठी मदत करतात आणि त्यामुळे अशा सर्व गुणी डाळींमध्ये आपण जर काही व्हेजिटेबल्स मिक्स केले, जसं पालक भाजी मिक्स केली, तर त्याचा फायबर कंटेंट आपण अजून वाढवू शकतो आणि त्याचा आपल्या शरीरासाठी आणि अधिक बेनिफिट घेऊ शकतो. वेगवेगळ्या प्रकारच्या डाळींमध्ये अँटीऑक्सिडंटसुद्धा असतात. त्यामुळे वेगवेगळ्या डाळी किंवा लेग्युमयुक्त पदार्थ खाल्ल्याने शरीरातला ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेससुद्धा कमी होण्यास मदत होते. डायबिटीसच्या पेशंट्समध्ये विविध कॉम्प्लिकेशन्स आढळून येण्याचं मुख्य कारण म्हणजे वाढलेला ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस. त्यामुळे अशा प्रकारचा ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी केल्यामुळे डायबेटिक पेशंट होणारे कॉम्प्लिकेशन्स नक्कीच टाळू शकतात. वेगवेगळ्या डाळी आणि लेग्युम्स यांच्यामध्ये शरीराला आवश्यक असणारे मायक्रोन्यूट्रिएंट्स म्हणजेच मॅग्नेशियम, पोटॅशियम, फोलिक ॲसिड हे सुद्धा आढळून येतात. यामध्ये आपल्याला फक्त डायबिटीसच्या पेशंट्सविषयी बोलायचं असेल तर स्पेसिफिकली मॅग्नेशियमचा इन्सुलिन सिक्रिशनसाठी आणि ग्लुकोज मेटॅबॉलिझमसाठी महत्त्वाचा रोल असतो. त्यामुळे लेग्युम्स आणि डाळी घेऊन आपण वेगवेगळे मायक्रोन्यूट्रिएंट्सचा सुद्धा आपल्या शरीराला फायदा देऊ शकतो.
वेगवेगळ्या प्रकारच्या डाळींमध्ये वेगवेगळ्या अमाऊंटमध्ये प्रोटीन असतात, वेगवेगळ्या प्रकारचे मायक्रोन्यूट्रिएंट्स असतात. त्यामुळे पर्टिक्युलर एक स्पेसिफिक डाळ टार्गेट करायच्या ऐवजी जर
वेगवेगळ्या कॉम्बिनेशनचे डाळीचे प्रकार जर आपण जेवणात समावेश करून घेतला तर त्याचा फायदा जास्तीत जास्त डायबिटीसच्या पेशंटला होऊ शकतो. तरीसुद्धा स्पेसिफिकली आपण असे म्हणू शकतो की चना डाळ, मूग डाळ, मसूर डाळ, तूर डाळ आणि उडद डाळ या सगळ्याच डाळी डाळी डायबिटीसच्या पेशंटसाठी चांगल्या ठरू शकतात.
या सर्व डाळी आपल्या किचनमध्ये अगदी सहजासहजी आढळून येतात.
त्यामुळे मॉडरेट अमाऊंटमध्ये तुम्ही या डाळींचं आणि डाळींयुक्त पदार्थांचं कन्झम्पशन नक्कीच करू शकता. आजच्या सेशनमध्ये एवढंच. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमचे काही प्रश्न असतील तर ते कमेंट सेक्शनमध्ये खाली लिहून पाठवा, त्याचे उत्तर द्यायचे मी नक्कीच प्रयत्न करेल.
पुन्हा भेटूया पुढच्या सेशनमध्ये. तोपर्यंत स्टे हेल्दी आणि स्टे हॅपी.